नात्या नात्यात असते ना एक घट्ट पकड, नात्या नात्यात असते ना एक घट्ट पकड, आठवणीत जी बसते जन्मोजन्मांतर, घट्ट राहते ना हो जन्माजन्मांतर. काळाच्या आड गेल्यावरही कसा पडेल हो विसर, कसा पडेल हो विसर. हृदयात जगतात हो आपले पितर, हृदयात जगतात हो आपले पितर. संपली जरी त्यांच्या जीवनाची सफर, सदैव असते त्यांच्या मायेची नजर, त्यांच्या मायेची नजर. असते त्यांना आपली सगळी खबर, असते सगळी आपली खबर. आजकालच्या सुखी जीवनाची वाट किती हो बनली आहे खडतर, किती हो बनली आहे खडतर. फुटतच नाही का हो मायेचा पाझर, प्रेमाचा पाझर, कारण राहिलाच नाही कसलाच आजर, राहिलाच नाही कसला आदर. आठवतात ना मग कसे होते आपले प्रेमळ पितर, आपले प्रेमळ पितर. विसरलात जर त्यांना, विसरलात जर त्यांना, जीवनात दिसे मग मोठा असर, हो मोठा असर. त्यांच्या आठवणीत कधी ना पडू दे कसलेच अंतर, त्यांच्या आठवणीत कधी ना पडू दे कसलेच अंतर. शुभ आशीर्वादाने त्यांच्या होई मग सर्व दोषमुक्तात युगे युगांतर, दोषमुक्तात युगे युगांतर.